नमस्कार. आत्ताची मोठी बातमी, शिवसेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील सरूडकर आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आमदार अपात्रता प्रकरणी निर्णय देताना पक्षपातीपणाचा कळस गाठणाऱ्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाचे निर्देश पायदळी तुडवलेच, शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा घोर अपमान केल्याचा घणाघाती आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरूडकर यांनी केला. राजकीय स्वार्थासाठी संविधानिक पदाचा गैरवापर करून बेकायदा निर्णय देऊन चुकीचा पायंडा पाडल्याबद्दल नार्वेकरांचा सरूडकर यांनी जाहीर निषेधही नोंदवला. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा न्यायनिवाडा बुधवारी म्हणजेच काल झाला. यामध्ये जाणीवपूर्वक अन्याय झाल्याची तीव्र भावना शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वर्तुळात पसरली. याच अनुषंगाने शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरूडकर यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर प्रसिद्धीपत्रकाद्वारे टीका केली आहे. पक्षांतराचा मोठा अनुभव गाठीशी असलेल्या नार्वेकरांकडून अनपेक्षित निकालाची अपेक्षा नव्हतीच. उलट शिवसेना संपवण्याचे षडयंत्र रचणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या हातचे ते कळसूत्री बाहुले ठरल्याने निषेध करावा तितका कमीच आहे. घटनेची पायमल्ली करणाऱ्या निकालाचा महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणावर आगामी काळात विपरीत परिणाम होणार आहे. त्यामुळे लोकशाही जिवंत राहणे हेच मोठे आव्हान असणार आहे, असंही माजी आमदार सत्यजित पाटील सरूडकर यांनी म्हटलेलं आहे. मंथन NEWS, Kolhapur.